काय भारतीय जनता पार्टीबरोबर भांडतायत का? आपण काय हिंदुत्व मुसलमान काय करतो का? आपण कुठं गाया कापतो त्याला कुठं प्रोटेक्शन देतो का? आपली फक्त तक्रार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे आणि ह्या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका, एवढीच खरी आपली तक्रार आहे. हे बरोबर आहे का? मग तेवढं त्यांना सांगून बघू. तुम्ही तयारीने या, महिला येऊन द्या, आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय संपवून टाकू. आणि नाहीतरी उद्या जर फरक नाही झाला, आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागेल? तर अजून काय बोलायचं राहिले? विषय संपलाय. गप घरी जा आणि महिला घेऊन या. काही निर्णय आमच्यावर सोडा जरा.